2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान.
2 वर्ष 18 महिने 18 दिवस किती सोसल भीमान.
पावाच्या या तुकड्यावर काढिले दिस तरी थकला न कामान. सातरमाची बुद्ध धमाचं मिळालं वरदान. हरपून भान जीवाचं करुनी रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली ना साथ, आजवर झाला हो आघात. पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताचं नवत नात, पेटवली आयुष्याची वात. मायन भरवला तो घास, शिजल नाही जरी घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी थोर ते योगदान. हरपून भान जीवाचं करुनी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करुनी रान लिहिलं संविधान.